नमस्कार सर्व भावी अधिकारी मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं आपल्या लाडक्या एज्युकेशन चॅनलमध्ये K B S M P S C U P S C academy coaching centre, Kokrud, राजमार्ग यशाचा. स्वर्गीय शिवाजीराव देशमुख साहेब यांच्या पुण्यतिथीनिमित्त भव्य स्पर्धा परीक्षा दोन हजार चोवीस आयोजित केल्या होता. त्याच्या लहान गट, मध्यम गट आणि ओपन गटच्या उत्तरपत्रिका आपण अपलोड करत आहोत. प्रथमतः आपण या लहान गटाची पाच ते आठ उत्तरपत्रिका पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन अपडेट तुम्हाला सुरुवातीला मिळत राहतील. चला पाहूया ही पाच ते आठ लहान गटामधील उत्तर तालिका. पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे दोन, दोन नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे तीन, तीन नंबर प्रश्नाचं उत्तर आहे एक, चार नंबरचं आहे एक, पाच नंबरचं आहे उत्तर आहे तीन, सहा नंबर प्रश्नाचं उत्तर आहे चार, सात नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे चार, आठ नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे चार, नऊ नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे एक, दहा नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे दोन, अकरा नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे चार, बारा नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे चार, तेरा नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे चार, चौदा नंबर प्रश्नाचं उत्तर आहे एक, पंधरा नंबर प्रश्नाचं उत्तर आहे तीन, सोळा नंबर प्रश्नाचं उत्तर आहे दोन, सतरा नंबर प्रश्नाचं उत्तर आहे तीन, अठरा नंबर प्रश्नाचं उत्तर आहे दोन, एकोणीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे दोन, वीस नंबर प्रश्नाचं उत्तर आहे तीन, एकवीस नंबरच्या प्रश्नाचं उत्तर आहे तीन, बावीस नंबर प्रश्नाचं उत्तर आहे तीन, तेवीस नंबर प्रश्नाचं उत्तर आहे चार आणि चोवीस नंबर प्रश्नाचं उत्तर आहे दोन. तुम्ही व्हिडिओ पॉज करून स्क्रीनशॉटसुद्धा घेऊ शकताय. चला पुढचे पाहूया आपण. पंचवीस नंबर प्रश्नाचं उत्तर आहे चार, सव्वीसचं आहे दोन, सत्तावीसचं आहे चार, अठ्ठावीसचं चार, एकोणतीसचं दोन, तीसचं एक, एकतीसचं तीन, बत्तीसचं चार, तेहतीसचं तीन, चौतीसचं दोन, पस्तीसचं चार, छत्तीसचं तीन, सदतीसचे तीन, अडतीसचं दोन, एकोणचाळीसचं तीन, चाळीसचे दोन, एक्केचाळीसचं चार, बेचाळीसचं चार, त्रेचाळीसचं तीन, चव्वेचाळीसचं चार, पंचेचाळीसचं तीन, सेहेचाळीसचं चार, सत्तेचाळीसचे चार, अठ्ठेचाळीसचं एक. तुम्ही व्हिडिओ पॉज करून याचा स्क्रीनशॉटसुद्धा घेऊन बघू शकता. ठीक आहे मित्रांनो, चला पुढचे पाहूया. एकोणपन्नास एक, पन्नास दोन, एकावन्न एक, बावन्न दोन, त्रेपन्न एक, चोपन्न एक, पंचावन्न दोन, छप्पन तीन, सत्तावन्न दोन, अठ्ठावन्न दोन, एकोणसाठ एक, साठ तीन, एकसष्ट चार, बासष्ट तीन, त्रेसष्ट हा कॅन्सल झालेला आहे, चौसष्ट दोन, पासष्ट चार, सहासष्ट एक, सदुसष्ट एक, अडुसष्ट तीन, एकोणसत्तर तीन, सत्तर चार, एकाहत्तर एक आणि बहात्तर तीन. व्हिडिओ पॉज करून याचासुद्धा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही तुमचा स्कोअर कॅल्क्युलेट करा मित्रांनो. चला पुढच्या प्रश्नांची उत्तरं पाहूया.
त्र्याहत्तर दोन, चौऱ्याहत्तर एक, पंच्याहत्तर एक, शहात्तर चार, सत्याहत्तर दोन, अठ्ठ्याहत्तर चार, एकोणऐंशी दोन, ऐंशी तीन, एक्क्याऐंशी चार, ब्याऐंशी एक, त्र्याऐंशी चार, चौऱ्याऐंशी दोन, पंच्याऐंशी दोन, शहाऐंशी दोन, सत्याऐंशी तीन, अठ्ठ्याऐंशी एक, एकोणनव्वद चार, नव्वद दोन, एक्क्याण्णव एक, ब्याण्णव दोन, त्र्याण्णव दोन, चौऱ्याण्णव एक, पंच्याण्णव तीन, शहाण्णव दोन. आता या पद्धतीनं तुम्ही व्हिडिओ पॉज करूनसुद्धा याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही तुमचा उर्वरित स्कोअर कॅल्क्युलेट करू शकताय. चला उर्वरित प्रश्नांची उत्तरं पाहूया. उरलेले जे चार प्रश्न आहेत त्याची उत्तरं पाहूया. सत्त्याण्णवचं तीन, अठ्ठ्याण्णवचं एक, नव्याण्णवचं चार आणि शंभरची तीन. हा लहान गट झालेला आहे मित्रांनो. आता मोठा गट आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.